एकच मिशन, जुनी पेन्शन. हम सब एक है, हम सब एक है. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण लातूरच्या उपसंचालक कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी शिक्षक सेनेच्या वतीनं या ठिकाणी शिक्षकांच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनामध्ये या सर्व शिक्षक बांधवांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी शिक्षक सेनेचे काही अ, अ, या ठिकाणी शिक्षक सेनेचे प्रमुख आहेत. माझ्यासोबत अ, शरद हुडगे सर आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचं हे आंदोलन होतं आणि काय मागण्या होत्या?
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं पूर्ण राज्यभर ज म अभ्यंकर आमचे नूतन आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये विभागीय उपसंचालक शिक्षण विभाग यांच्यासमोर आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. विशेष म्हणजे आज कार्यदिन असताना या ठिकाणी शिक्षक सेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा हार्दिक ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये काम करणारे आमचे विविध संघटनेचे नेते, आपलं महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे आपलं शिवाजी राज्याध्यक्ष शिवाजीराव साखरे आणि आमच्या शिक्षक सेनेचे पितामह आदरणीय माणिकराव सेलूकर आणि माझ्यासोबत काम करणारे जिल्हाध्यक्ष आदरणीय रमाकांत गरड, सचिन साबणे, मुनीर खान पठाण, महिला आघाडीचे अध्यक्षा कविता सूर्यवंशी, संपर्क प्रमुख रवी भोसले आणि विविध आपलं ज्ञानेश्वर अभंगे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल त्या पहिल्यांदा त्यांचे या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. त्याबद्दल आजच्या या आंदोलनाला विविध संघटनेने पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र अखिल संघाचे सुनील कुमार हाके असतील, महाराष्ट्र काष्टावे संघटनेचे सुभाष मस्के आहेत, शिक्षक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद बिराजदार आहेत, मनसेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे मित्र महादेव गीते सर आहेत, पुन्हा आपलं ह्या काष्टावे संघटनेचे मराठवाड्याचे अध्यक्ष नरसिंगे अण्णा या ठिकाणी उपस्थित. त्याबद्दल महाराष्ट्र जुनी पेन्शन योजनेचे तानाजी सोमवंशी आणि महाराष्ट्र शिक्षक संघाचे विविध संघटनेने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
काय नेमक्या मागण्या काय आहेत आपल्या यामध्ये?
याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न, की आपल्या सेवेनंतर त्यांना जो महत्त्वाचा काठीचा आधार आहे त्यांची म्हणजे जुनी पेन्शन योजना, ही जुनी पेन्शन योजना त्यांना लागू करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये आपण पूर्वी जर पाहिलं तर आज देशामध्ये आपल्या महाराष्ट्राचा गुणवत्तेमध्ये क्रमांक ढासळत आहे.
अगोदर महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकाला होता. आज तामिळनाडू आणि इतर राज्य, कर्नाटक राज्य पाहिलं तर ते आपल्या पुढे आहेत. त्याला कारणीभूत कोण आहे तर हे रा शासन करते आहेत असं सर्व कर्मचाऱ्याचं या ठिकाणी मत झालेलं आहे.
काय नेमकं कशामुळे असं वाटतं की हे शासन करते या ठिकाणी कारणीभूत आहेत?
कारण पूर्वी शासन भरभरून असं या ठिकाणी कर्मचाऱ्यांना मुभा देत होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलीही पदं रिक्त ठेवत नव्हतं. आज जर आपण बघितलं तर असंख्य पदं हे रिक्त आहेत आणि शासनाचं रोजचं जे जी आर निघत आहेत हे आम्हाला शिक्षकांना काम करू देतच नाही. रोज एक जी आर निघत आहे, ऑनलाईन करा माहिती भरा, ऑनलाईन करा माहिती भरा. रोज वेगवेगळे कुणाच्या डोक्यातून काय कल्पना निघाल, ती कल्पना निघाली की माझी शाळा सुंदर शाळा असेल किंवा इतर बा बाबतीमध्ये आता झेंडा दिवस आहे ह्याचे बी ऑनलाईन करायचे आहे, प्रत्येक गोष्ट ऑनलाईन करायची आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्याचं जे आपण सरळमध्ये ऑनलाईन करतो, एका ठिकाणी ऑनलाईन मुख्याध्यापक करू शकतात, पण सरळमध्ये वेगळं, युडायस प्लसमध्ये वेगळं आणि पुन्हा युडायस प्लसमध्ये वेगळं, हे तीन तीन ठिकाणी एकच काम केलं जातं. आणि जे धोरणं प पत्रकं निघतात ते जिल्हा परिषदचे किंवा खाजगी असतील, हे त्या ठिकाणी शिकणा शिकणारे विद्यार्थी आहेत, यांची मानसिकता धरून हे पत्र काढलं जात नाही. की कालच पत्रक निघालं की तीन दिवस झेंडावंदन करा, पण नेमकं कधी करायचं आणि विद्यार्थ्याला सकाळी आठला बोलून घ्यायचं आणि साडेचारपर्यंत शाळा करायची आणि त्या शिक्षकांना सहा वाजेपर्यंत थांबायचं. हे कुठंतरी ही जे पत्रकं निघत आहेत हे पत्रकं म्हणजे स्पष्ट नाहीत, संभ्रम निर्माण करणारे आहेत. आणि याच्यामध्ये सर्वात गोष्टी कोणाची होते असेल तर ते शिक्षकांची आणि त्या ठिकाणी काम करणारे जे आमचे बांधव आहेत, चतुर कर्मचारी आहेत, ह्यांची होत आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचं ह्याच्या याच्यामध्ये नाहक बळी जात आहे असं आम्हाला मत म्हणायचं.
काय आपण प्रशासनाला काय या आंदोलनाच्या माध्यमातून आपण काय आव्हान करू इच्छिता?
आम्ही प्रशासनाला एकच इच्छू सांगू इच्छितो की प्रशासनानं यापुढे शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना त्यांच्या आपलं म्हणजे दडपणाखाली काम न करता त्यांना मुक्तपणे काम करण्याची त्यांना त्या ठिकाणी संधी द्यावी. आणि एक एकाच ठिकाणी विविध पदं रिक्त असताना एकाच माणसाकडे तीन तीन चार चार पदाचा कारभार त्यांच्याकडे दिला जातोय आणि एक माणूस एका कार्यालयाचा कारभार व्यवस्थित करू शकत नाही, त्याच्याकडे जर तीन तीन चार चार कर्मचाऱ्याचा जर आपला विभागाचा कारभार दिला तर ते कसं काम करू शकतील आणि कशी गुणवत्ता देऊ शकतील. अपुऱ्या कर्मचाऱ्यावर हे डोलारा चालवणं खूप अवघड आहे. प्रशासनाला एवढीच माझी विनंती आहे की अगोदर पहिल्यांदा या जुनी पेन्शन योजना लागू करावी, प्रशासनातली सर्व पदे रिक्त पदे भरावीत. आज आपण बघतोय प्रत्येक सर्व संपूर्ण राज्यामध्ये शिक्षणाधिकारीची पदं भरलेली आहेत, पण त्याच्या खाली गट शिक्षणाधिकारी असतील, केंद्र प्रमुख असतील, मुख्याध्यापक असतील, ही पदं भरली गेलेली नाहीत. असंख्य पदं रिक्त आहेत आणि रिक्त असल्यामुळं त्याचा परिणाम त्या शिक्षक कर्मचाऱ्यावर होतो आणि काम करणाऱ्यावर होतो.
निश्चितच अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, कारण शिक्षण विभागामधले असंख्य पदं ही रिक्त आहेत आणि ही पदं भरली जात नाहीत. त्यामुळे इथल्या गुणवत्तेवरती, इथल्या प्रशासनावरती यांचा निश्चितपणे हा ढिसाळ परिणाम या ठिकाणी दिसून येतो आहे, हे त्यांनी वास्तव मांडलेलं आहे. या ठिकाणी माझ्यासोबत एक महिला शिक्षिका आहेत. या महिला शिक्षिकेला कशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या शाळेमध्ये काय जाणवतात, काय अडचणी निर्माण होतात, हे सर्व आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कशा प्रकारच्या अडचणी निर्माण होतात आणि याला तुम्ही फेस कसं करता?
सर, माझी शाळा चौथीपर्यंतची आहे, आम्ही दोघंच आहेत. आणि मग काय होतं, स सरांना सारखं म्हणजे शासनाचं काम करावं लागतं. मग हे टपाल असेल, ते टपाल असेल, आणखीन अमुक टपाल असेल, फोटो काढा, ते अपलोड करा, ह्या फोटो हा कार्यक्रम घ्या, मग तो अपलोड करा, यामध्ये सरांचा पूर्ण वेळ जातोय आणि टोटली चार वर्ग मी सांभाळते. ही अशा पद्धतीची अडचण केवळ माझीच नाही सर, माझ्यासारख्या अनेक भगिनी आणि बांधवाची ह्या हे हाल होत आहेत. केवळ आमचे शिक्षकच नव्हे तर आमच्यावरचे जे अधिकारी आहेत, मग आमचे बी ओ असतील किंवा केंद्रप्रमुख असतील, यांना सुद्धा अक्षरशः तीन तीन चार चार केंद्राचा प पदभार त्यांच्याकडे दिला जातोय. मग ही अशी जी आमची अवस्था होते त्याच्यामुळे नकळत थोडंफार म्हणजे त्याचा परिणाम आमच्या शिक्षण व्यवस्थेवर होत आहे आणि त्याचा खूपच म्हणजे वाईट परिणाम आम्हाला होते. तर शासनाला आम्हाला असं सांगावं असं वाटतं की जे रिक्त पदे आहेत तर तुम्ही त्वरित भरले पाहिजेत. आज कितीतरी बेरोजगार मुलं रस्त्याने फिरत आहेत. एका एका पदासाठी अक्षरशः लाखो लाखो विद्यार्थी फॉर्म भरत आहेत, पण तेही केवळ फॉर्म भरणे आणि सोडणे अशी प्रशासनाची व्यवस्था चालू आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच यांचंही मत हेच आहे की शाळेवरती होणाऱ्या परिणामासाठी रिक्त पदं हे आहेत ते भरलीच पाहिजे. निश्चितपणे या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी झगडणारे या ठिकाणी आदर्श शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष माझ्यासोबत आहेत. काय त्यांच्या भावना काय आहेत, काय वाटतं या संदर्भामध्ये त्यांच्याकडनं आपण जाणूया. काय सांगाल सर?
सेना असेल किंवा आमची शिक्षक समिती असेल किंवा अन्य आमच्या मित्र शिक्षक शिक्षक संघटना असेल, महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने लवकरच आम्हाला राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करावी लागेल. काय निवडणुकीचं आहे, आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्हा सगळ्यांना असं वाटतं की महाराष्ट्राचं शासन, विशेषतः शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, अर्थमंत्री, ग्रामीण विकास मंत्री हे सगळे आमच्या प्रश्नांकडे जर लक्ष देईल तर त्यांचं सरकार येऊ शकतं. साधा गणवेश जर हे सरकार आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही आणि लाडकी बहीण लाडका भाऊ अशा योजनेमध्ये हे सरकार गुंग झालेलं आहे आणि आमच्या गोरगरीब लेकरांना साधा गणवेश मिळू शकत नाही. आणि आज गणवेशाविना पालक आणि विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेत येणार आहे.
येणाऱ्या आंदोलनामध्ये या शासनाने आम्हाला या प्रश्नासंबंधाने आणि हे प्रश्न वर्षानुवर्षांचे आणि ते प्रश्न इतके तीव्रतेने आता समोर येत आहेत की आमची शिक्षण व्यवस्थाच मोडकळीस येणार आहे का काय असे आम्हाला प्रश्न पडले. उदाहरणार्थ जर पाहायचं गेलं तर संच मान्यतेच्या त्रुटीच्या बाबतीत आम्ही गेल्या दोन वर्षापासून अक्षरशः लढाई इथून महाराष्ट्र शासन आयुक्त असतील, संचालक असतील, इथपर्यंत आम्ही लढाई लढली मंत्रालय पातळीपर्यंत. पण शासन पॉप्युलेशन कमी झालं, लोकसंख्या कमी झाल्यानंतर पटसंख्या कमी व्हायला पाहिजे. संच मान्यता करत असताना चाळीसची तीसवर आली, तीसची आता पंचवीसवर येईल असं आम्हाला वाटत होतं, पण आता उलट पंधरानं वाढवून की शेहेचाळीसला दुसरा शिक्षक अशा पद्धती जर तुम्ही धोरण आखत असाल पॉप्युलेशन कमी झाल्याच्या नंतरही, तर ही अन्यायकारक गोष्ट आहे. या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवला, न्यायालयात गेलो, न्यायालयात आम्हाला यश मिळालं. तीन चार जिल्ह्यांच्या तर अक्षरशः समायोजनाच्या नावाखाली बदल्या झाल्या होत्या, ते आम्ही रद्द केल्या. पण ही शासन त्यांचे नाव घेऊन जर गांभीर्यानं पाहत नसाल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अक्षरशः अक्षरशः खूप तीव्रतेनं आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही.
संसदेनं केलेला आर टी दोन हजार नऊचा कायदा जर पाळत नसेल तर सरकारवर गुन्हे दाखल झाला व्हायला पाहिजे. पहिलं याच्यातलं कारण सांगतो, या देशातल्या सहा ते चौदा वर्ष वयोगटातल्या प्रत्येक लेकरांना मोफत शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण, सक्तीचं शिक्षण हे मी स्वीकारलंय. तुम्ही पन्नास टक्के मुलांना पुस्तक देता, सत्तर टक्के मुलांना पुस्तकं देता, तीस टक्के मुलांना पुढे मुलांना द्यायचं नाही, हे उल्लेख करा सांगा मला. शंभर टक्के मुलांना शिक पुस्तक देणं ही तुमची जबाबदारी आहे. आता माझे मित्र साखरे सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे प्रत्येक लेकरांना तुम्ही कशाला घोषणा करता? विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये प्रत्येक मुलांना आम्ही गणवेश देतो, फुकट देतो, सॉक्स देतो, बूट, काहीच नाही, पता नाही. नुसतं बोलायचं, नुसतं वातावरण तयार करायचं, आउटपुट काय? आजही पंधरा ऑगस्ट उद्या आहे, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, तरी तुम्ही लेकरांना गणवेश देत नाही, नको तिथं पैसे खर्च करता. त्या शासनाची शिक्षणाकडे बघण्याची दृष्टी दूषित आहे. शिक्षण ही गुंतवणूक आहे, शिक्षणातून माणूस तयार होतो ह्याची जाणीवच विसरून शासन गेले. आणि म्हणून शासनाला माझी विनंती आहे, आता एक नाही संघटना, आता उद्या सतरा तारखेला फार मोठं आंदोलन आहे. आणि म्हणून सरकार जर पुन्हा जर यायचं असेल तुम्हाला तर तुम्ही दिलेल्या घोषणाची अंमलबजावणी करा. या देशातल्या सर्वसामान्य लेकरांना शिक्षण दिलं पाहिजे, सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे, गुणवत्ता दिलं पाहिजे. तुम्ही जी भाषा तुम्ही स्वीकारलेलं आहे, कायदा करून स्वीकारलंय, त्याची अंमलबजावणी जर तुम्ही नाही करत असाल तर मग हे फार अतिशय वाईट चिंताजनक आहे. शिक्षणाकडे बघण्याची दृष्टी शासनाची दूषित झालेली आहे आणि ह्याचे गंभीर परिणाम येत्या काळामध्ये शासनाला भोगावे लागतील अशा प्रकारचा इशारा मी सगळ्या संघटनेच्या वतीने देऊ इच्छितो.
निश्चितच शिक्षक आणि शिक्षण क्षेत्राविषयी शासनाचा बघण्याचा दृष्टिकोन हा दूषित झालेला आहे असं या ठिकाणी सर्वच शिक्षक संघटनाचं मत आहे. एकूणच ही जर परिस्थिती पाहिली गेली तर हे शिक्षक शिक्षकांच्या वेगवेगळ्या ज्या प्रश्न आहेत हे निश्चित या प्रशा प्रशासनानं ल लक्षपूर्वक या प्रश्नांची उकल करावी आणि हे प्रश्न सोडवावेत एवढीच या सर्व शिक्षक संघटनाची माफ अपेक्षा आहे.
पाच वर्ष निवडून गेलेल्या सर्व आमदारांना सर्व पक्षातले मतभेद विसरून जर त्यांना पेन्शन हवी असेल तर मग शिक्षक कर्मचाऱ्यांना का नको, अशा प्रकारचा संतप्त सवाल आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून करतो आहोत. कारण जे कर्मचारी शिक्षक असतील, कर्मचारी असतील, ते तीस वर्ष, बत्तीस वर्ष, पस्तीस वर्ष सेवा देतात आणि त्यांना पेन्शन नाही, आणि पाच वर्ष सेवा देणाऱ्या लोकप्रतिनिधींना पेन्शन हवी आहे, तर हा जो दुटप्पीपणा आहे तो त्यांनी दूर करावा, अन्यथा येत्या काळामध्ये त्याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. हा इशारा या ठिकाणी देऊन येत्या सतरा ऑगस्ट रोजी जुन्या पेन्शनसाठी जो छत्री मोर्चा आहे त्या संदर्भाने पुढील कारवाई चालू आहे. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, कारण या सर्व पाच वर्ष विधानसभेमध्ये गेलेल्या आमदाराला जर जीवनभराचं पेन्शन मिळत असेल आणि जो शिक्षक या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवतो त्या शिक्षकाला जर पेन्शन नसेल तर निश्चितपणे त्या प्रशासनाला हे जाब विचारणार आहेत आणि याचं पाप या प्रशासनाला लागणार आहे असंच त्यांचं मत आहे.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो शासनाला की जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे. त्याचबरोबर दोन हजार बारा तेरामध्ये ज्या खाजगी शाळांना ज्या तुकड्या वाटप करण्यात आल्या होत्या त्याचे निकष होते. आज पाहिलं तर आज त्या तुकड्या ज्या आहेत त्या शंभर टक्के अनुदानावर आल्या पाहिजे होत्या, पण आज सुद्धा त्या तुकड्या फक्त वीस टक्के अनुदानावर आहेत. आणखीन कुठलाही पुढचा टप्पा त्यांनी जाहीर केलेला नाही. त्यामुळे आज त्या शिक्षकांचं कुटुंब भागवण्याची परिस्थिती काय आहे? आज त्यांच्या जवळपास बारा तेरा वर्ष सेवा संपत आलेली आहेत, परंतु आणखीन त्यांना तुटपुंज्या पगारावरतीच त्या ठिकाणी काम करावं लागतंय. त्याचबरोबर संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर नवीन निकष या ठिकाणी लागू केलेले आहेत आणि नवीन निकष लागू केल्यामुळं अनेक शिक्षक आता संस्थेमध्ये सुद्धा अतिरिक्त होण्याची भीती निर्माण झालेली आहे. आणि आता अतिरिक्त शिक्षक होतील तर नवीन भरतीचं काय करणार तुम्ही? इकडं तर शासन म्हणते की आम्ही आता नवीन भरती करणार, एवढे पदं करणार, आणि इकडं तर जी आर अतिरिक्त शिक्षकासाठीच काढणार. आणि त्यासाठी म्हणून सरकारला जाब विचारण्यासाठी म्हणून हे आंदोलन या ठिकाणी आम्ही या इशारा म्हणून या ठिकाणी केलेला आहे.
प्रसंगी या आंदोलनस्थळी विभागीय उपसंचालक गणपतराव मोरे यांनी भेट देऊन शिक्षकांचे प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, लातूर.